नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
हिंगोली, नांदेड, परभणीसह बारा जिल्ह्यांतून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गासाठी सरकारकडून भूसंपादनासाठी अधिसूचना जारी. कोल्हापूर जिल्ह्यातून दक्षिण बाजूनं नागपूर रत्नागिरी महामार्गाचं काम प्रगतीपथावर असतानाच तसंच शेतकऱ्यांच्या मोबदल्यासाठी आणि पाणंद रस्त्यांसाठी वाद सुरू आहे. हे वाद सुरू असतानाच आता जिल्ह्याच्या उत्तर बाजूनं सुद्धा नागपूरमधील पवनार ते गोव्यातील पत्रादेवी शक्तीपीठ महामार्ग जात असल्यानं कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश सुरू आहे. या महामार्गामध्ये जिल्ह्यातील सहा तालुक्यातील एकोणसाठ गावांमध्ये शेकडो एकर जमिनी प्रभावित होणार असल्यानं हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी कोल्हापूरसह सांगली जिल्ह्यातून एकमुखानं होती. राज्यातील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यांतून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. हा महामार्ग सहा पदरी असेल. महामार्गावर सव्वीस ठिकाणांवर इंटरचेंज असेल. अठ्ठेचाळीस मोठे पूल, तीस बोगदे, आठ रेल्वे क्रॉसिंग असतील. मात्र हा विरोध डावलून राज्य सरकारकडून शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन करण्यासाठी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. त्यामुळे राज्य सरकारनं एक प्रकारे शेतकऱ्यांच्या विरोधालाच केराची टोपली दाखवली असल्याचं स्पष्ट झालंय. सांगली जिल्ह्यातील मिरज, तासगाव, कवठे महांकाळ या तालुक्यातील जमिनी घेतल्या जाणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील फक्त शेतकरी आणि शेतकरी संघटनांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला नसून कोल्हापूर जिल्ह्यातील सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांकडून सुद्धा शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यांचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीही महामार्ग रद्द करावा अशी मागणी केली आहे. दुसरीकडे भाजप नेते समरसिंग घाटगे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी सुद्धा शक्तीपीठ महामार्गाला विरोध केलाय. मात्र हा सर्व विरोध डावलून महामार्ग निर्मितीसाठी भूसंपादन करण्यासाठी अधिसूचना जारी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे हा विरोध आता पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे.
दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल एकोणसाठ गावं शक्तीपीठ महामार्गाच्या कामांमध्ये बाधित होणार आहेत. त्यामध्ये सर्वाधिक भुदरगड तालुक्यातील एकवीस गावांचा समावेश आहे. त्या खालोखाल कागल तालुक्यातील तेरा गावांचा समावेश आहे. करवीर तालुक्यातील दहा गावांचा समावेश आहे. शिरोळ, आजरा, हातकणंगले तालुक्यांमधील पाच गावांचा समावेश आहे. त्यामुळे या शक्तीपीठ महामार्गाविरोधात आता पुन्हा एकदा रणकंदन होण्याचे चिन्ह आहे. दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जात असल्यानं अठरा जून रोजी मोर्चाची हाक देण्यात आली आहे. आता अधिसूचना जाहीर झाल्यानं या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळण्याचे चिन्ह आहेत. सांगलीतील शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीनं महामार्गामुळे बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांची व कार्यकर्त्यांची बैठक उद्या तेरा जूनला आयोजित केली आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी राज्य सरकारकडून शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करणार आहे. पुढील वर्षी या महामार्गाच्या कामाचा शुभारंभ प्रस्तावित असून पाच वर्षात काम पूर्ण करण्याचं टार्गेट आहे. नागपूरहून गोव्याला प्रवास करण्यासाठी सध्या बाय रोड अठरा तासांचा कालावधी लागतो. मात्र शक्तीपीठ महामार्ग निर्मितीनंतर हे अंतर आठ तासांचं होणार आहे. राज्यातील सर्वात लांब हा सुपर एक्सप्रेस वे असेल. आठ हजार हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. हा महामार्ग राज्यातील तीन शक्तीपीठांना जोडणारा असल्यानं या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलं आहे. वसमत प्रतिनिधी रवी कुंटे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.